नमस्कार मित्रांनो, पारू एकतीस ऑगस्ट प्रोमोमध्ये दिशाला काही कळू नये म्हणून आदित्य आणि प्रीतू चांगलाच प्लॅन करतात. आता मात्र अहिल्या पण दिशासमोर काही बोलू शकत नसते. आता सगळेजण प्रियाच्या गावी जातात. जेव्हा गाडीतून उतरतात तेव्हा पारू शेतकरीण झालेली असते आणि त्या रूपात ती खूप सुंदर दिसत असते. तिला बघून आदित्य तर तिच्यावर फिदाच होऊन जातो. खरं तर गावी गेलेले असतात प्रिया आणि प्रीतूसाठी, पण त्यांच्याबरोबर बहरणार असतं आदित्य आणि पारूचं प्रेम. आता आदित्य गाडीतून उतरतो तो एक शेतकरी म्हणून, आणि जेव्हा प्रीतू उतरतो तेव्हा वारकरी वेशामध्ये. प्रियाचं ते टुमदार गाव बघून सगळेच खुश होतात. प्रियाला फोन येतो, ती पळतच बाहेर येते आणि म्हणते, हा प्रीतम सर. प्रीतम म्हणतो, आम्ही आलो इथे, ते आबा निघालेत का? प्रिया म्हणते, देवाचं दर्शनच घेतायत ते, निघतील आता. प्रीतू हसायला लागतो. तेवढ्यात त्याच्या कानावर आवाज पडतो, प्रिया. आता प्रिया घाबरते आणि मागे बघते तर तिचे आबा उभं असतात. आता मात्र प्रीतम पण घाबरतो. दोघांना पण भीती वाटती, आपलं बोलणं आबांनी ऐकलं तर नाही ना? प्रियाच्या चेहऱ्यावरची भीती आबांना स्पष्ट जाणवते. दिशा आणि दामिनी बघतात तर घरामध्ये एकदम शांतता असते. दामिनी म्हणते, दिशा ती मोलकरीण कुठे गेली, पारू? दिशा म्हणते, हो ना, आदित्य पण नाही आणि तो लुजर प्रीतम पण नाही. दामिनी म्हणते, दिशा त्या प्रीतमची हालत तू एवढी वाईट केली. हसत म्हणते, त्याची हिंमतच होत नसेल तुझ्या समोर यायची. हे ऐकल्यानंतर दिशा पण मकडते आणि म्हणते, डॅमी हे तर काहीच नाही, लग्नानंतर त्याची हालत कशी करते ना तेच बघ. एनिवे, पण हे सगळे गेले कुठे? तेवढ्यात सावित्री चाललेली असते. दामिनी म्हणते, ए सावित्री, काय गं ती पारू कुठे गेली? सावित्री म्हणते, दामिनी मॅडम मला नाही माहिती, आणि ती पण निघून जाते. आता मात्र दिशा आणि दामिनी चांगल्याच गोंधळतात. तर तुम्हाला काय वाटतं, जेव्हा अहिल्याला कळेल की प्रिया तिच्या भावाची मुलगी आहे, म्हणजे तिची भाची, तेव्हा ती प्रीतूसाठी प्रियाचा आनंदाने स्वीकार करेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.